मॉडर्न एज्युके एज्युकेशन सोसायटी कोरेगावच्या सरस्वती विद्यालयाचे दोन हजार तीन चार सालच्या बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा आज संपन्न होत आहे. सर्व मुलं फार उत्साही आहेत. तर इथं आल्यानंतर शाळेतल्या बऱ्याचशा आठवणी आपल्याला आल्या असतील. तर आपल्या काय भावना आहेत इथं आल्यानंतर? आपल्याला शिक्षक भेटले, आपले मित्र भेटले, बोला.
जुने दिवस आठवले पूर्ण.
म्हणजे आत्ता काही मुलं म्हणत होती इथं आंब्याचं झाड होतं, इथं ग्राउंड होतं, त्याच्यानंतर पुन्हा बाहेर हां रनिंग केलेलं आहे.
खूप मोठं ग्राउंड होतं सर, खूप मोठं. आम्ही खूप वेळा रनिंग केले. पनिशमेंट आहे ती आमची लेट आलेल्याची.
अच्छा, म्हणजे शनिवारी लेट जर आपण झालं तर आपल्याला
स्वच्छ करायला लागायचं.
अच्छा स्वच्छ करायला लागायचं आणि तुम्हाला ग्राउंड मोठं होतं, इथं तुम्हाला वडाचं झाड इथे होतं. आतमध्ये आल्यानंतर पेवर्स पहिले नव्हते, आता पेवर्स बघायला मिळाले. खूप काही बदल या ठिकाणी झालेले आहेत. बर्गे सर आपल्या समोर आहेत. तुमचे त्यावेळेस वर्ग शिक्षक कुलकर्णी सर आहेत, चव्हाण सर आहेत, ढम सर आहेत, निंबाळकर मॅडम आहेत, निकम मॅडम आहेत, राहुल गाडवे सर आहेत. रसूल हा चांगला ॲथलीट होता. रसूल चारशे मीटरमध्ये त्याचा नंबर यायचा. रसूल, इथं आल्यानंतर ग्राउंडच्या खूप आठवणी येत असतील तुला.
खूप आले असतील त्याला. रसूलला मॅडमनी सांगितलं होतं जाऊ नकोस म्हणून, आणि तरी तो गेला.
अच्छा
खराडे मॅडमनी सांगितलं, खराडे मॅडमनी सांगितलेलं. हो.
अच्छा. आर्मीत असणारे आपले मित्र देखील इथं आलेले आहेत, खास या माजी विद्यार्थी मेळाव्याला आलेले आहेत. बोला.
हम्म, आज एवढ्या दिवसानंतर, वीस वर्षा एकवीस वर्षानंतर आपल्या मित्रसमूहाला आठवण काढून भरपूर म्हणजे गगन मार पावणार असं झालेलं आहे.
अच्छा, खूप आनंद होतोय. रुपेश देखील आहे. रुपेश,
तर तब्बल वीस वर्षानंतर आज इथं आम्ही एकत्र जमलोय. अ, शाळेच्या आठवणी सांगायचं झाला तर प्रत्येकाकडून वेगवेगळ्या आठवणी येतातच, पण अ, माझ्यातर्फे सांगायचं म्हणलं तर सर, तुम्ही म्हणला तसं पूर्ण ग्राउंड मोकळं होतं. इथं एक गोळा बिस्किटांचं दुकान होतं, ज्याच्यावर आम्ही
पे पेरूवाले पण असाय पेरूवाले पण असायचे.
खिशात पैसे नसायचे, पण सर त्या ती जे अनुभव आहेत ना, ते आज खिशात पैसे असून पण ते अनुभव आम्ही घेऊ शकतो.
म्हणजे शाळेचे जे दिवस असतात ते फार वेगळे असतात आणि त्या आठवणी अविस्मरणीय क्षण असतात शाळेचे.
अविस्मरणीय क्षण.
रेश्मा,
आज मी या शाळेमध्ये जरी सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करत असले तरी आज जुन्या आठवणी आठवत आहेत.
रेश्मा आपली
पीटीच्या तासाला आम्हाला ॲक्च्युली गाडवे सर आम्हाला शिक्षक नव्हते त्यावेळी, परंतु आम्हाला जेव्हा ग्राउंडवर आणलं जायचं खो खोसाठी नाळे सर किंवा त्यावेळेचे गाडवे सर जे होते ते आम्हाला जेव्हा मुलांना इथं खो खो ग्राउंडवर किंवा ग्राउंडवर सोडलं सोडायचे तेव्हा गाडवे सर आम्हाला या ठिकाणी खो खो शिकवायला यायचे. आणि म्हणून खास मला सगळ्या सगळ्यांना सांगावं इच्छित सांगू इच्छिते की म्हणून खास मी सरांना आज या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. आणि खूप जुन्या आठवणी या ठिकाणी वृद्धिंगत होत आहेत. आम्हाला खूप अ, म्हणजे भरून येत आहे की जरी मी ह्या शाळेत असले, जरी मी मुलांना ग्राउंडवर घेऊन येत असले, तरी असं वाटतं की मीही त्या ठिकाणी खेळावं, मीही मुलांच्या मध्ये पळावं आणि खो खो खेळावा. अशा बऱ्याच काही जुन्या गोष्टी आहेत की त्या आजही आम्हाला आठवत आहेत. आज आमच्या या ठिकाणी बऱ्याच मैत्रिणी या ठिकाणी येऊ शकलेल्या नाहीत काही कारणास्तव, नैसर्गिक आपत्तीमुळं.
पवन शास्त्री, आज आजच्या दिवशी आहे ना आपल्या देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचा शपथविधी झालेला होता आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आज शपथविधी घेतात आणि कदाचित पवन शास्त्री आपण हा मुहूर्त या ठिकाणी आज नियोजन असेल असं वाटतं.
त्यासाठी साहेब नियोजन केले, आज नऊ तारीख त्याकरताच निवडलेली आहे.
म्हणजे पवन शास्त्री हे चांगले चांगला अभ्यास आहे याच्यातला त्यांचा. आणि त्या
आणि सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला या कार्यक्रमासाठी.
मॅडम एक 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 मिनिटात आपण बोलायचं, काय भावना आहेत आपल्या?
ही बॅच आम्ही तेव्हा पाहिलेली, एवढी छोटी छोटी मुलं आता इतकी मोठी झाली, एवढी सेटल झाली, त्यांना बघून खूप खूप आनंद झाला.
ढमसर,
बदल हा निसर्गाचा नियम आहे. आता आपल्याला जी छोटी छोटी वाटणारी मुलं होती त्या काळी, ती आता बरीच मोठी झालेली आहेत आणि त्यामुळं काही ओळखू येत नाही आहेत. पण जे ओळखू येत आहेत त्यांच्यात थोडाफार बदल झालेला आहे.
ढमसर क्लास टीचर कुठल्याही वर्गाचे नव्हते, पण सचिननी पहिली आठवण जी सांगितली ढमसरांची सांगितली, ढमसर पण येणार आहे. चव्हाण सर,
सांगितलेला किस्सा त्या दिवशी शाळेत भेटला होता त्यावेळेस खूप सांगितलं त्याने.
अच्छा, त्यामुळे कदाचित त्यानं चांगलं लक्ष ठेवलं असेल तुम्हाला. हा सर, चव्हाण सर.
साधारणपणे दोन हजार तीन चार साली वर्गात बघितलेले हे विद्यार्थी आज बरेच मोठे झाले आहेत आणि त्यांना आज आम्ही समोर बघतोय, त्यामुळे खूप आनंद वाटतोय. आणि दुसरं महत्त्वाचं सांगावं असं वाटतं की आजही त्यांनी आम्हाला सर्वांना लक्षात ठेवलं, सन्मानानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर केला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
कुलकर्णी सर,
दोन हजार तीन चारची ही दहा डेची बॅच, वैष्णवी ह्या बॅचचा मी क्लास टीचर होतो.
मी विज्ञान शिकवायला होतो.
हा, मी इंग्रजी शिकवायला होतो, इंग्रजी आणि वर्ग शिक्षक. तर बॅचचा अनुभव अतिशय छान, एक सुंदर अशी कष्टाळू बॅच होती. खरं तर ही सगळी प्रतिकूल परिस्थितीतून आली बॅच होती.
जाणीव होती परिस्थितीची त्यांना सगळ्यांना.
जाणीव असणारी, शिक्षणाबद्दल मनापासून आत्मीयता, प्रेम असणारी ही बॅच आज एकवीस वर्षांना यातले बरेचसे चेहरे पाहायला मिळाले.
अं, काही डमसाने साहेब तसं नाही लक्षात आलं, पण या मुलांचं प्रेम बघून खूप आनंद वाटला.
म्हणजे फेटा बिटा आपल्याला डोईवरती चढवून स्वागत आपलं केलं जातं आहे.
हा, खूप खूप सन्मान केला, खूप छान वाटलं. असेच एकत्र येत चला, बोलवत चला.
मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतो की आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय किशोरबापू बाचल आणि सर्व संस्था पदाधिकारी यांच्या योगदानातून संस्थेची वाटचाल खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
शुभेच्छा तुम्हाला कार्यक्रमाला.
आता सध्याचे मुख्याध्यापक आदरणीय बर्गे सर त्यांच्या नेतृत्वाखाली शाळेतले बदल वगैरे तुम्हाला दिसतात. याच्या आधी भातखंडे सर, बर्गे सर जेव्हा आपल्या इथं माजी विद्यार्थी येतात, याच्या आधी शहाण्णव सत्त्याण्णवचे माजी विद्यार्थी आलेले होते. खरंच इथं आल्यानंतर खूप असं भारावून येतं आणि तुम्ही समाजातल्या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहात याचा अभिमान देखील वाटतो. बर्गे सर,
सन <clears throat> दोन हजार तीन चार एस एस सी मार्चची बॅच आता या ठिकाणी त्यांचा आज माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे. प्रथमतः त्यांचं सरस्वती विद्यालय कोरेगाव यांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो आणि आज दिवसभरामध्ये त्यांचे जे काही कार्यक्रम जो आहे त्याला अगदी सगळ्या शुभेच्छा देतो.
आणि असंच नेहमी वरचेवर आपण यावं, शाळेमध्ये काय अपेक्षित बदल आहे ते सुचवावेत अशी सदिच्छा.
दोन हजार चार साली मी प्रथमतः आम्ही आझादपूरवरून त्या ठिकाणी एस एस बर्गे मुख्याध्यापक होते. आम्ही तीन दोन हजार तीनला आलो तेव्हा हे विद्यार्थी सगळे दहावीला होते.
हां हां,
हां, तर बरेचसे चेहरे काय लक्षात आहेत. वर्ष एक वर्ष फक्त त्या ठिकाणी आम्ही या शाळेमध्ये त्या होतो. तर आत्ता जो बदल आहे निश्चितच मग मुलांना या ठिकाणी जाणवत असेल की म्हणजे त्यावेळेची वीस वर्षापूर्वीची शाळा आणि आत्ताची शाळा ह्याच्यामध्ये प्रचंड मोठा या ठिकाणी बदल झालेला आहे. ग्राउंडचा असेल किंवा बाकी सुविधा असतील, तर माझी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नेहमी म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजित करून या ठिकाणी आपल्या शाळेला सुद्धा योगदान द्यावं या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर. शिंदे सर आणि चव्हाण सर म्हटल्यानंतर आठवतं आपल्याला प्रार्थना परिपाठ आपल्याला आठवतं, बरोबर आहे. शिंदे सर म्हटल्यानंतर आठवतं, नाळे सर म्हटल्यानंतर आठवतं आपल्याला ते क्रीडांगण आठवतं. शिंदे सर, एका मिनिटामध्ये आपली प्रतिक्रिया द्यायची.
आणि त्या विद्यार्थ्यांच्या मध्ये एक चांगल्या पद्धतीचा आनंद तिथे दिसला. आणि त्याचे जे कोच आहेत त्यांना सुद्धा
नाळे सर.
दोन हजार तीन चारच्या दहावीला बॅचचा प्रथमतः मी स्वागत करतो. दुसरी गोष्ट अशी की या वर्गाला मी भूगोल आणि क्रीडा शिक्षक म्हणून प्रवेश अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांची मुलं जी होती, उदाहरणार्थ विजय वीरकर असेल, रसूल असेल, आमच्या गोळे मॅडम असेल, मुली असतील, असे अनेक शिक्षक दिले की ज्याने या ठिकाणी शाळेचं नाव आणि खेळाचं नाव, तालुक्याचं नाव हे उज्ज्वल असं त्यांनी केलं होतं. एवढं मला त्यांच्या बाबतीत सांगावंसं वाटतंय.
आपलं शालेय किंवा महाविद्यालयीन जीवन संपल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं, अरे ते शाळेचे दिवस आठवतात आणि कुठेतरी असं वाटतं आपण एकत्र यावं, एकमेकांशी आपले जे काय आठवणी आहेत त्या शेअर कराव्यात असं प्रत्येकाला वाटतं. तर त्या पद्धतीनं आपण आलाय. असं म्हणतात, coming together is beginning, staying together is progress and working together is success. ही मैत्री जी आहे ती तुमची याच पद्धतीने टिको आणि चांगले उपक्रम, विधायक उपक्रम आपल्या हातून घडोत ही सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सरस्वती विद्यालयाच्या वतीने मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि पुढच्या कार्यक्रमासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
दोन हजार तीन चार बॅच आहे मी. यांना सातवीला कॅप्टन होते. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आलेले विद्यार्थी, पण इथं आल्यावर त्यांचा एक गुण मला आठवला की स्वच्छता, टापटीप. म्हणजे अगदी खो खो शिक्षक म्हणायचे की सातवीला जाऊन का टापटीप आणि स्वच्छ किंवा दारामध्ये रांगोळी वगैरे काढणे, चहा डोकला करायची, खेळात देखील त्यांना आणि
असं खूप भारावून येतं मॅडम इथं आलं, एवढं स्वागत बघितल्यानंतर भारावून येतं खूप असं.
आणि भारावून आले आणि हे सगळे विद्यार्थी अगदी आम्हाला.
आनंद असं कायम टिको ही सदिच्छा. हो, thank you.
सुरुवातीला सर्वांनी सांगितलं की या मला आता असं वाटतंय माझ्या मुलांना आणि मला आता अनेक वाटतात वाटते, पण या उपक्रमाला त्यांना मार्गदर्शन मार्गदर्शन.